नमस्कार, मी रिया, the Riya's kitchen मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. माझ्या गोडताईंचं, गोडदादांचं, माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीचं मनापासून स्वागत आहे. सर्व कसे आहेत? I hope सर्व मस्त आणि मजेत असणारे असायलाच पाहिजे. आता हिवाळा ऋतू चालू झालेला आहे आणि हिवाळ्या ऋतूमध्ये भरपूर प्रमाणामध्ये मेथी वगैरे येते. तर आज त्याच मेथीपासून आपण मेथीचे पराठे बनवणार आहोत. अगदी तुम्ही ट्रॅव्हलिंग वगैरे मध्ये घेऊन जाऊ शकतात किंवा टिफिन बॉक्समध्ये नाश्त्यामध्ये देखील बनवू शकतात. आणि हे पराठे अगदी तुम्ही 2 ते 3 दिवस अगदी स्टोअर वगैरे करू शकता. चला मग वेळ घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल.
सर्वात आधी आपण आलं लसूण मिरचीची पेस्ट बनवून घेऊया. मुलं मेथी खायला कंटाळा करतात, भाजी वगैरे कडू लागते म्हणून खात नाही, तर तुम्ही हे पराठे बनवून अगदी खाऊ घालू शकतात आणि खायला खूप छान लागतात. आता आपण सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यात घेऊन एक पेस्ट बनवून घेणार आहोत. मी इथं एक पेंढी मेथी घेतलेली आहे, स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे. आता आपण तिला बारीक कट करून घ्यायचं आहे. हवं तेवढं बारीक करायचं आहे, जेणेकरून आपल्याला पराठे लाटताना खूप इझी लाटले जातील. बघू शकतात मी खूप बारीक कट करून घेतलेली आहे. एक पेंढी मेथी घेतलेली आहे. मेथीला आपण स्वच्छ धुवून निवडून घेतलेलं आहे. आता त्याच्यात आपण धना पावडर, भाजलेल्या जिऱ्याचं पावडर, मी 2 टेबलस्पून आलं लसूण मिरचीची पेस्ट आणि लाल तिखट पाव टेबलस्पून आणि हळद आणि चवीनुसार नमक ॲड केलेलं आहे. याच्यात मी 1 वाटी गव्हाचं पीठ ॲड करून आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी याच्यात अगदी तुम्हाला 6 ते 7 पराठे बनतील एवढं मेजरमेंट सांगते. आता आपल्याला व्यवस्थित सर्व साहित्य कोरड्या पिठातच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. अगदी पाण्याचा वापर वगैरे सुरुवातीला करायचा नाही आहे. या पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मी याच्यामध्ये 1 टेबलस्पून पांढरे तीळ ॲड करते. पांढरे तीळ थंडीमध्ये खायलाच पाहिजे, शरीरासाठी खूप छान आहे आणि खूप फायदेशीर आहे. आणि आपले पराठे नरम होण्यासाठी मी इथं 2 टेबलस्पून बेसन पीठ वापरते. याच्याने अगदी तुम्ही 2 ते 3 दिवस फ्रीजला किंवा वरती स्टोअर केले तरी पराठे जसे तसे नरम असतात. अगदी ट्रॅव्हलिंग वगैरेमध्ये घेऊन जाऊ शकले तरी वाटणार नाही की बाशी पराठे खायला खूप सॉफ्ट लागतात आणि टेस्टी लागतात बेसन पीठ ॲड केल्याने. तर आपल्याला थोडं थोडं पाणी ॲड करून आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तीळमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम वगैरे असतं, तर थंडीमध्ये थालीपीठ, धपाटी किंवा पराठे बनवतो याच्यामध्ये आवर्जून तीळ वापरायलाच पाहिजे. एक वेगळाच टेस्ट येतो पराठ्यांना.
आपल्याला आता थोडं थोडं पाणी करून घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. जसं आपण चपातीला मळतो त्यापेक्षा थोडा घट्ट मळायचा आहे. बघू शकतात इथं मी 6 ते 7 पराठ्यांसाठी मला अगदी पाऊण ग्लास पाणीचा वापर करते मी. बघू शकता तुम्हाला पुढं बघायला भेटेलच. मी आता सर्व पीठ व्यवस्थित घट्टसर मळून घेतलेलं आहे. याच्यात आता आपण थोडं वरून तेल ॲड करून परत व्यवस्थित मळून घेणार आहोत. तर इथे मी 2 टेबलस्पून तेल घेते. माझं टेबलस्पून खूप लहान आहे म्हणून मी 2 टेबलस्पून घेते. तुम्ही जर आपली तेलाची पळी वापरत असाल तर हाफ टेबलस्पून घेतलं तरी चालेल. बघू शकता त्या पद्धतीने आपल्याला पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. अगदी घट्टसर मळलेलं आहे. 10 मिनटं आपण रेस्ट करण्यासाठी ठेवलेलं होतं. त्याच्यानंतर आता आपण पराठे लाटून घेणार आहोत. आपण चपातीला जेवढा गोळा घेतो मी इथं तेवढा गोळा घेतलेला आहे. तर आता आपल्याला जशी चपाती लाटतो त्यानुसार आपल्याला लाटून घ्यायचं आहे. अगदी इथं आपल्याला घडी घालायची. घडी घालताना तो पराठ्याला खूप छान लेयर वगैरे येतात, पदर वगैरे सुटतात. तर आपल्याला व्यवस्थित आता पराठा लाटून घ्यायचा आहे. बघू शकतात मी तुम्हाला जवळून दाखवते. अगदी मी थोडं थोडं पीठ लावून लाटून घेतलेलं आहे. आपण पिठाला थोडं रेस्ट करायला ठेवलेलं होतं तेव्हा पीठ थोडं मुरलं पण गेलेलं आहे आणि अगदी थोडं सैल झालेलं आहे. जसं आपल्याला पराठ्यांसाठी पाहिजे अगदी परफेक्ट तसंच झालेलं आहे. पीठ मळताना खास लक्ष ठेवायचं आहे की आपल्याला कमीत कमी पाण्याचा वापर करून घट्टसर गोळा मळायचा आहे. जेव्हा आपण पीठ रेस्ट करायला ठेवतो, मेथी पण थोडं पाणी रिलीज करतं, त्यासाठी थोडं पीठ सैल होतं आणि पराठे वगैरे एकदम छान बनतात आणि याच्याने मऊ वगैरे होतात पराठे. बघू शकतात मला हवा त्या आकारात मी लाटून घेतलेला आहे. अगदी मोठा पण नाही, अगदी छोटा पण नाही, मीडियम आकारचा मी तो मेथीचा पराठा लाटून घेतलेला आहे आणि बघायला गेलं तर खूप बारीक लाटलेला आहे. आता आपण शेकून घेऊया. मी इथं शेकण्यासाठी तेल आणि तूप दोघांचा वापर करते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल, तूप, बटर वापर करू शकता, तुमच्याकडे काय आवडीने खातात त्यानुसार. बघू शकता थोडं थोडं मी इथं तेल आणि तूप दोघं मिक्स करून लावून पराठा व्यवस्थित शेकून घेते. पराठा शेकताना आपण गॅसची फ्लेम हाय ठेवलेली आहे, अगदी लो पण नाही, मीडियम पण नाही. मी तवा जास्त गरम पण होऊ दिलेला नव्हता, अगदी नॉर्मलच गरम झालेला होता, त्याच्यासाठी मी तर गॅसची फ्लेम हाय ठेवलेली आहे. बघू शकतात आपला पराठा खूप छान भाजला गेलेला आहे. आता आपण दुसरा पराठा पण असाच भाजून घेणार आहोत. माझं तव्याचं थोडं बुन जाड आहे म्हणून मी गॅसची फ्लेम हाय ठेवलेली. तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकतात. आपण दुसरा पराठा पण तेल तूप लावून व्यवस्थित भाजून घेणार आहोत. अगदी खमंग भाजून घ्यायचे, खूप छान लागतात हे मेथीचे पराठे. अगदी तुम्ही दह्यासोबत, चटणीसोबत किंवा ठेच्यासोबत अगदी आवडीने घरचे खातील, मी गॅरंटी देऊन सांगते. आणि या पद्धतीने बनवले तर अगदी 2 ते 3 दिवस टिकतात का. याच्यात आपण पाण्याचा कमीत कमी वापर केलेला आहे. बघू शकतात किती छान बनून झालेले आहेत आपले मेथीचे पराठे आणि खूप पौष्टिक आहेत. थंडीमध्ये सर्वजण मेथी खायला कंटाळा करतात, आवडत नाही, कडू लागते म्हणून. तर या पद्धतीने तुम्ही पराठे बनवले तर 2 ते 3 आरामात खातील, गॅरंटी देऊन सांगते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. युजफुल वाटत असेल तर फ्रेंड सर्कल, फॅमिली सर्कलमध्ये शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं खात राहा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.